आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. रिझर्व्ह बँकेच्या द्वैमासिक पतधोरण आढाव्यात रेपो दरात अर्धा टक्के कपात. जगातल्या सर्वात उंच कमानीवरच्या पुलाचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. जम्मू काश्मीरमधे सेहेचाळीस हजार कोटी रुपये खर्चाच्या विविध प्रकल्पांचं केलं लोकार्पण. नीट परीक्षा येत्या तीन ऑगस्टला एकाच सत्रात घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाची परवानगी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त सर्वत्र विविध कार्यक्रम. आणि बेंगळुरू चेंगराचेंगरी प्रकरणी रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूच्या विपणन विभागाचा प्रमुख निखिल सोसाळे याच्यासह आणखी दोघांना अटक. भारतीय रिझर्व्ह बँकेनं आज द्वैमासिक पतधोरण आढावा जाहीर केला. पतधोरण समितीनं रेपो दरात अर्धा टक्के कपात केली आहे. आता रेपो दर साडेपाच टक्के झाला आहे. फेब्रुवारीपासून सलग तिसऱ्यांदा रिझर्व्ह बँकेनं व्याजदरात कपात केली असून या कालावधीत रेपो दर एकूण एक टक्क्यानं कमी झाला आहे. चालू आर्थिक वर्षात चलन फुगवट्याचा दर तीन पूर्णांक सात दशांश टक्केपर्यंत आटोक्यात राहील असा सुधारित अंदाज पतधोरण समितीनं आढाव्यात व्यक्त केला आहे. याआधी हा दर चार टक्के राहील असा अंदाज होता. चालू आर्थिक वर्षासाठी देशाचा आर्थिक वृद्धी दर साडेसहा टक्क्यांवर कायम ठेवण्यात आला आहे. जम्मू काश्मीरमध्ये सुरू होणारा उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे प्रकल्प हा भारताच्या नव्या सामर्थ्याचा जयघोष आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. ते आज जम्मू आणि काश्मीरमध्ये सेहेचाळीस हजार कोटी रुपये खर्चाच्या विविध पायाभूत सुविधा प्रकल्पाचं उद्घाटन केल्यानंतर बोलत होते. तसंच त्यांनी उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे प्रकल्पाचं राष्ट्रार्पण केलं. या प्रकल्पांतर्गत येणाऱ्या आणि जगातला सर्वात उंच कमानीवरचा रेल्वे पूल असलेल्या चिनाब पुलाचं उद्घाटनही केलं. तसंच जगा देशातला सर्वात उंचावरचा केबलवरचा पूल असलेल्या अंजी पुलाचं उद्घाटनही प्रधानमंत्र्यांच्या हस्ते झालं. हा रेल्वे प्रकल्प पूर्ण करणं अत्यंत आव्हानात्मक होतं, पण आपल्या सरकारने हे आव्हान पूर्ण केलं. या मार्गावरचे दोन्ही पूल जम्मू काश्मीरच्या समृद्धीचा मार्ग बनतील, पर्यटनासह अर्थव्यवस्थेच्या इतर घटकांनाही याचा लाभ होईल, असं प्रधानमंत्री यावेळी म्हणाले. यावेळी रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव, विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री जितेंद्र सिंह, जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा आणि मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला उपस्थित होते. या कार्यक्रमात त्यांनी रेल्वे प्रकल्पात आणि चिनाब पूल निर्मितीत सहभागी कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. तत्पूर्वी प्रधानमंत्र्यांनी कटरा इथं श्री माता वैष्णोदेवी श्रीनगर वंदे भारत गाडीला हिरवा झेंडा दाखवला. त्यानंतर त्यांनी शालेय विद्यार्थ्यांबरोबर गाडीने प्रवास केला.
देशातल्या युवकांनी जागतिक स्तरावर आपला ठसा निर्माण केला असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. एनडीए सरकारनं अकरा वर्षात युवकांसाठी विविध क्षेत्रांमध्ये Startup India, Skill India, Digital India आणि राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस यांसारख्या अनेक योजना राबवल्या असल्याचं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावर म्हटलं आहे. रालोआ सरकारनं गेल्या अकरा वर्षात विविध उपाययोजनांमार्फत तरुण पिढीला सक्षम बनवण्यावर लक्ष केंद्रित केलं आहे. प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेद्वारे गेल्या दहा वर्षात एक कोटी त्रेसष्ट लाखांहून अधिक तरुणांना प्रशिक्षण मिळालं. रोजगाराच्या आघाडीवर दोन हजार बावीसमध्ये सुरू झालेल्या रोजगार मेळ्याद्वारे पंधरा राष्ट्रीय कार्यक्रमांमधून सुमारे दहा लाख नियुक्तीपत्रं वाटण्यात आली आहेत. दोन हजार सतरापासून कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या सदस्यांची संख्या साडेआठ कोटींहून अधिक झाली आहे. दोन हजार वीसपासून तीन कोटी पंचेचाळीस लाख तरुणांचा त्यात समावेश आहे. दोन हजार सोळापासून स्टार्टअप इंडिया या उपक्रमाने एक लाख एकोणसाठ हजारांहून अधिक स्टार्टअप्सना मान्यता दिली आहे. परिणामी सोळा लाखांहून अधिक थेट नोकऱ्या निर्माण झाल्या. उल्लेखनीय म्हणजे यापैकी त्र्याहत्तर हजारांहून अधिक स्टार्टअप्समध्ये किमान एक महिला संचालक आहे. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी नागरिकांना बकरी ईदनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. ईद अल आधा ही हा सण सर्वांच्या जीवनात सुख, शांती, सौहार्द आणि समृद्धी घेऊन येवो, असं राज्यपालांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. सर्वोच्च न्यायालयानं राष्ट्रीय परीक्षा मंडळाला तीन ऑगस्ट रोजी एकाच सत्रात नीट प्रवेश परीक्षा घेण्याची परवानगी दिली आहे. याआधी ही परीक्षा पंधरा जूनला होणार होती. मंडळानं तीन जून रोजी परीक्षा केंद्राची संख्या दुप्पट करणं आणि सुरक्षा व्यवस्थेसाठी वेळ वाढवण्याची मागणी करणारा अर्ज दाखल केला होता. न्यायमूर्ती प्रशांत कुमार मिश्रा आणि ऑगस्टीन जॉर्ज मसीह यांच्या पीठानं सुरुवातीला परीक्षा घेण्यासाठी मंडळानं मागितलेल्या दोन महिन्यांपेक्षा जास्त कालावधीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. मात्र नंतर तीन ऑगस्ट रोजी नीट परीक्षा घेण्यामागची कारणं योग्य असल्याचा निर्वाळा न्यायालयानं दिला. नीट परीक्षा घेण्यासाठी राष्ट्रीय परीक्षा मंडळाला आणखी वेळ दिला जाणार नाही, असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन ए I R या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. हिंदवी स्वराज्याची राजधानी रायगड इथं विशेष कार्यक्रम होत असून पुण्यात अखिल भारतीय शिवमहोत्सव समिती, मराठा सेवा संघ आणि इतर शिवप्रेमी संघटनांच्या वतीनं लाल महाल इथं शिवराज्याभिषेक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. यानिमित्त राज्यातल्या विविध गडकिल्ल्यांवर विविध कार्यक्रम होत आहेत.
विकसित भारत घडवण्यासाठी कृषी क्षेत्रात सुधारणा आणि विकासाला चालना देण्यासाठी केंद्र सरकारने देशभरात कृषी संकल्प अभियान सुरू केलं आहे. नंदुरबार जिल्ह्यात अडगाव या संपूर्ण आदिवासी गावात आज या अभियानाअंतर्गत शेतकरी मेळावा घेण्यात आला. कृषी विभाग, पशुसंवर्धन विभाग, आत्मा कृषी विज्ञान केंद्र यांच्यातर्फे शेतकऱ्यांना जैविक शेती, फळं, भाजीपाला, कृषीपूरक उद्योगात अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. कृषी संकल्प अभियान नंदुरबार जिल्ह्यातील प्रत्येक गावात राबवण्यात येत असून त्याचा लाभ शेतकऱ्यांना प्रत्यक्ष होताना दिसत आहे. ऐकूया शेतकरी विकास ठाकरे यांची प्रतिक्रिया.
आज आमच्या गावात शेतकरी मेळावा झाला. त्याच्यात आम्हाला बीज प्रक्रिया कशी करावी, माती परीक्षण कसं करावं, त्याच्यानंतर शास्त्रीय शेती कशी करावी ही माहिती आम्हाला देण्यात आली. आम्ही आता शास्त्रीय शेती करण्याचा प्रयत्न करू.
महावितरणच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त शून्य अपघात महावितरण शून्य अपघात MAHARASHTRA या संकल्पनेद्वारे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात विविध ठिकाणी महावितरणतर्फे काल विद्युत सुरक्षेबाबत जनजागृती फेरी काढण्यात आली. या फेरीत नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री अतुल सावे यांच्यासह अभियंते, अधिकारी, कर्मचारी सहभागी झाले होते. राज्यात एक ते सहा जून दरम्यान विद्युत सुरक्षा सप्ताह साजरा होत आहे. महावितरण प्रशासनानं आयोजित केलेल्या विद्युत सुरक्षा सप्ताहादरम्यान आज अकोला जिल्ह्यात चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा तसंच पथनाट्याच्या माध्यमातून वीज सुरक्षेबाबत जनजागृती करण्यात आली. माजी मंत्री आणि CONGRESS चे माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे आणि त्यांचे बंधू शंकर म्हेत्रे यांची शिवसेना यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोट इथं काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत झालेल्या सोहळ्यात हा पक्षप्रवेश झाला. यावेळी मंत्री दादा भुसे, मंत्री संजय राठोड, विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे उपस्थित होत्या. विरोधकांनी कितीही टीका केली तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, असा पुनरुच्चार उपमुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी केला. बेंगळुरूमध्ये चिन्नास्वामी स्टेडियमजवळ झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणी कर्नाटक पोलिसांनी रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूच्या विपणन विभागाचा प्रमुख निखिल सोसाळे याच्यासह आणखी दोघांना अटक केली. त्यात डीएनए एंटरटेनमेंटचा सुनील मॅथ्यू आणि किरण कुमार यांचा समावेश आहे. याप्रकरणी कर्नाटक राज्य शासनानं बेंगळुरूचे पोलीस आयुक्त बी दयानंद आणि इतर अनेक वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित केलं आहे. तसंच कर्नाटक उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश न्यायमूर्ती मायकल डी कुन्हा यांचा चौकशी आयोग नेमला आहे. आयोग येत्या तीस दिवसात अहवाल सादर करेल. भारतीय क्रिकेट संघ इंग्लंडच्या दौऱ्यावर आज रवाना झाला. या दौऱ्यात पाच कसोटी सामने होणार असून ते दोन हजार पंचवीस सत्तावीसच्या आयसीसी जागतिक कसोटी क्रिकेट स्पर्धेचा भाग आहेत. दोन रोहित शर्मा आणि विराट कोहली या दिग्गज क्रिकेटपटूंनी कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केल्यानंतरचा हा भारतीय संघाचा पहिलाच कसोटी दौरा आहे. शुभमन गिलकडे नेतृत्वाची धुरा आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
रिझर्व्ह बँकेच्या द्वैमासिक पतधोरण आढाव्यात रेपो दरात अर्धा टक्के कपात. जगातल्या सर्वात उंच कमानीवरच्या पुलाचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. जम्मू काश्मीरमधे सेहेचाळीस हजार कोटी रुपये खर्चाच्या विविध प्रकल्पांचं केलं लोकार्पण. नीट परीक्षा येत्या तीन ऑगस्टला एकाच सत्रात घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाची परवानगी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त सर्वत्र विविध कार्यक्रम. आणि बेंगळुरू चेंगराचेंगरी प्रकरणी रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूच्या विपणन विभागाचा प्रमुख निखिल सोसाळे याच्यासह आणखी दोघांना अटक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.